मागच्या वेळेस अनेकांनी अजितदादांच्या राजीनाम्याची मागणी.
ऐका ऐका, दमानिया म्हणजे कुणी सोकॉल्ड नाहीये की दमानियावर सगळं राजकारण अवलंबून राहील. दमानिया सरकारला साह्यभूत ठरणारी एक यंत्रणा आहे. अशी यंत्रणा अण्णा हजारेंच्याही काळात होती, ती आत्ताही आहे. मुद्दा हा आहे की अजित पवारांचा मुलाचा संबंध एका जमीन व्यवहारामध्ये येतो, पण मुरलीधर मोहोळचा प्रत्यक्ष संबंध जमीन व्यवहारात येतो. अजित पवारांचा राजीनामा मागाच, काय आम्हाला काही घेणं देणं नाही, पण अजित पवारांचा राजीनामा मागताना मुरलीधर मोहोळांच्या राजीनाम्यावर मौन का बरं? मुरलीधर मोहोळांचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे, कारण सेम ऑपरेंडसी केलेली आहे. मोहोळांच्या प्रकारातही जमीन व्यवहार रद्द झाला आणि अजित पवारांच्या प्रकरणातही जमीन व्यवहार रद्द. पण रद्द कसा होईल व्यवहार? मुळात शीतल तेजवानी जी फरार बाई आहे ती आलीच नाही. कॅन्सलेशन डीड करायला जोपर्यंत शीतल तेजवानी येणार नाही तोपर्यंत व्यवहार रद्द होणार नाही. आणि त्याच धर्तीवर मुरलीधर मोहोळ प्रकरणामध्ये जोपर्यंत जो आर्थिक व्यवहार झालेला आहे त्या आर्थिक व्यवहार रिटर्न केला जाणार नाही. ज्या बँकांनी लोन दिलं एका दिवसात 2 तासांच्या आत, अशा सगळ्या बँका सस्पेंड का होत नाहीत? मोहोळांच्या प्रकरणात ज्या ज्या बँकांनी लोन देऊ केलं त्या सगळ्या बँका सस्पेंड झाल्या पाहिजेत, त्या बँकांचे चौकशा झाल्या पाहिजेत, त्या चॅरिटी कमिशनरचं निलंबन झालं पाहिजे. आणि पार्थ पवारच्या प्रकरणात सगळ्यात महत्वाचं की ठीक आहे, 10 लाखाची कंपनीची ॲसेट होती, कंपनीने लोन घेतलं, कंपनीने 300 कोटीचा व्यवहार केला, पण 300 कोटी दिले कोणी? कारण माझा या गोष्टीवर विश्वास आहे की वडील म्हणून दादांना काहीच माहीत नाहीये त्याच्यातलं. दादा इनोसंट आहे, दादांना माहितीच नाही. बऱ्याच वडिलांना माहीत नसतं आपली मुलं काय करतात ते, त्यामुळे त्यांना माहीत नाहीये. पण जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना माहीत नाही हे कसं शक्य आहे? कारण जिल्हा नियोजन समितीमध्ये निधी वाटपाच्या वेळेला आणि संपूर्ण नियोजनात पालकमंत्रीच बसलेले असतात. निश्चितपणे ही प्राईम लोकेशनची जागा डेव्हलप करताना इलेक्ट्रिसिटी असेल, वॉटर सप्लाय असेल, ट्रान्सपोर्ट असेल, रस्त्यांचं नियोजन असेल, या सगळ्यांच्यासाठी हा विषय निश्चितपणे जिल्हा नियोजनाकडे गेला असेल. त्यामुळे महसूलला माहीत नाही कसं शक्य आहे? 300 कोटीच्या व्यवहारावरचा 21 कोटीचा, खरं तर 1800 कोटीवर अजून जास्त होतो, पण 300 कोटीवरचा 21 कोटीचा जो काही स्टॅम्प आहे, हा स्टॅम्प हा एका साध्या दुय्यम निबंधकाने माफ करणे शक्य नाही. 21 कोटीचा व्यवहार हा माफ करायचा असेल स्टॅम्प ड्युटी तर त्याच्यासाठी कदाचित रिव्हेन्यू सेक्रेटरी किंवा विभागीय महसूल आयुक्त किंवा महसूल मंत्री यांच्यापर्यंत पोचावं लागेल. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री आहेत, अजूनही चंद्रशेखर बावनकुळेंच्या बद्दल कुणी बोलत नाहीये. बावनकुळेंना सेफर साईड ठेवलं जातंय.
दमानी यांना कदाचित आठवत नसतील नावं, पण चंद्रशेखर बावनकुळेंना नुसतीच कागदं दाखवण्यापेक्षा बावनकुळेंच्या मर्जीशिवाय 21 कोटीचा स्टॅम्प माफ झाला का, हा प्रश्न खरा गमतीदार आहे आणि तो कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेंच्या सहित रिव्हेन्यूचे जे आयुक्त आहेत, ज्यांच्याकडे एका ठराविक मर्यादेच्या पलीकडची स्टॅम्प ड्युटी माफ करण्याची क्षमता किंवा तो अधिकार कक्षेत येणारा विषय आहे, त्यांच्या सुद्धा चौकशा लागल्या पाहिजेत.
तुम्हाला पुन्हा एकदा हक्कभंगाची नोटीस आलेली आहे. याच्या अगोदर देखील आली होती, आता एकदा पुन्हा एकदा आली. नक्की प्रकरण काय आहे आणि काय आहे?
अरे, सत्ताधाऱ्यांचं प्रेम आहे माझ्यावर, त्यांचं इतकं प्रेम आहे ना की ते प्रेमपत्र पाठवत राहतात. आता त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला पहिली नोटीस आम्ही फक्त विधान परिषदेची पाठवली होती, जी प्रवीण दरेकरांनी जो हक्कभंग ठेवलेला होता. आता एक नवं त्यांनी प्रकरण आणि नवं स्मरणपत्र त्यांनी सुरू केलेले आहे, ज्याचं मला पत्र अजिबात आधी मिळालं नव्हतं. त्यांचं म्हणणं आहे की रमेश बोरनारे यांनी विधानसभेतही हक्कभंग ठेवलेला आहे आणि त्याचं उत्तर, पण मी त्याचंही उत्तर द्यायला तयार आहे. हक्कभंग समितीमध्ये वरच्या सभागृहामध्ये श्री अनिल परबजी आहेत, तर खालच्या सभागृहामध्ये आमचे जामसुतकर आहेत, ते हक्कभंग समितीवर काम करत आहेत. त्यामुळे ठीक आहे ना, जे होईल ते होईल. लढणं आपलं काम आहे, आपण लढलं पाहिजे.
ताई, अमित ठाकरे यांच्यावर काल नवी मुंबईमध्ये गुन्हा दाखल झालाय. पहिलाच राजकीय गुन्हा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा गेले 4 महिने तिथे उद्घाटनापासून वंचित होती. एक ग्राउंड आहे, एक मैदान आहे, त्या मैदानावरती प्रतिमा, बगीच्यामधली ती प्रतिमा आहे. त्यांनी त्या प्रतिमेचं जाऊन अनावरण केलं.
ठाकरे आणि ठाकरेंसाठी लढणाऱ्या सैनिकांना केसेस नव्या नाहीत, केसेस आमच्यासाठी मेडल असतात. त्यामुळे अमित ठाकरे सुद्धा त्यांच्यावरची जी केस आहे ती मेडल म्हणून मिरवतील, त्यात काही फार मोठी गोष्ट नाही.